हां नमस्कार, राहुल सनटक्के का?
This call is now being recorded.
हां नमस्कार.
हां, मी पैठणहून बोलतो. तुम्ही काल मीटिंगमध्ये होते ना?
हो.
गॅरंटी आहे ना पैसे भेटण्याची?
आता एकवीस तारखेपर्यंत आपल्याला वाट बघायची. आता ते ज्या पद्धतीनं बोलत होते ना ते,
नाही नाही, तुम्ही असं बोलणं चिलणं बातचीत त्यांचं लँग्वेज वगैरे अभ्यास घेतला असेल ना?
अहो का एक माणूस पोटतिडकीनं बोलत होता, अंतकरणातून बोलत होता, म्हणून आता विश्वास ठेवायला काही अडचण नाही आहे, बरोबर आहे.
हां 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 बरोबर आहे, बरोबर.
तुम्ही आज पैठणच्या लोकांनी केस जरी केली आणि काही जरी केलं, कायद्याच्या कचाट्यामध्ये सगळ्याला सगळ्या सोबतच चालावं लागणार आहे.
हां हां
तुमचेच पैसे लय महत्वाचे म्हणून पटकन काय तुमची बॉर्डर केस येऊन काय तुमचे लगेच काढून देणार नाहीत पैसे, बरोबर आहे.
खरं आहे, हे बी खरं आहे.
हां, मग काय होतं की तुमच्या
किंवा ते असं बी म्हणन तुम्ही कोर्टात गेले कोर्टाकडूनच घ्या.
मग ते बोलण्यातून तुमच्या लक्षात आलं नाही का त्यांच्या एका बोलण्यातून गेलं ना तसं त्याच्यामध्ये.
हां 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 हां
मी तयार आहे म्हणले, बघितलं नाही का तुम्ही?
असं आहे का? नाही एवढं काही लक्ष नाही दिलं आहे.
त्यां नाही नाही त्यांनी असं बोलताना एक इशारा बी देऊन गेले ते बोलता बोलता.
हां हां
मी आजपर्यंत लोकांना व्याज दिलं, हे दिलं, ते दिलं, बरेच लोक पैसेवाले झाले त्याच्यामध्ये.
हां
आणि सगळीकडे आता माझे वकील म्हणा हे म्हणा माझ्याकडे सज्ज आहे सगळं, म्हणजे त्यांचं म्हणत त्याच्यात बी तयारी.
हां हां
आज तुम्ही जर मला टाईम दिला तर मी काय करू शकतो.
हां हां
तुम्ही जर तुम्ही केसेस व निवेदन बारा भानगडी ह्याच्याकडे त्याच्याकडे चालले तर हे मिटवामिटवी करायला माझं लक्ष पूर्ण तिकडं चाललं, माझे पैसे आणण्यावर वाटप करण्यावर फोकस नाही राहिला ना.
हां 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 हां
मग त्याच्यामुळे हे टाईम देणं महत्त्वाचं आहे. दोन हजार आता हे इतके दिवस झाले ना, बरोबर आहे का? आज सहा महिने झाले.
खरं आहे, खरं आहे,
आणि मला काय माहिती तुम्ही केसेस करून दोन हजार सव्वीस पर्यंत नुसतं त्याची चौकशी लागल त्या बँकेची, बरोबर आहे.
खरं आहे.
तोपर्यंत तुम्ही दम काढणार आहेत पुन्हा. म्हणजे आज तुम्ही गुन्हा नोंद करून मोकळं होणं हे महत्त्वाचं आहे का तुम्हाला पैसे भेटणं महत्त्वाचं आहे?
नाही, पैसे महत्त्वाचे आहे.
हा, मग हे थोडंसं आपण आपलं विचार करावा लागतंय. काही पैठणमध्ये असं झालं, अशी चर्चा झाली तिथं की जे मोठे लोक आहेत त्यांचे दोन कोट तीन कोट रुपये आहेत, हे लोक तुम्हाला जे कमी पैसेवाल्यांना तिथं बसवायच्या तयारीमध्ये तर तिथं उठू दिले नाही तर तिथं त्यांना राशन पाणी पुरवायला लागले तर हे स्वतः महाग आहेत काय, त्यांच्या पैशासाठी तुमच्या लोकांची ढाल करण्यात येईल अशी चर्चा झाली तिथं.
हां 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 हां
आता हे कितपत खरं आहे कितपत खोटं आहे हे तुम्हाला माहिती, बरोबर आहे.
खरं आहे.
आज मी माझ्या लेवलचं माझ्या तालुक्यापुरतं माझ्या इथल्या शाखेपुरतं तुम्हाला बोलू शकतो, इथली सिच्युएशन सांगू शकतो.
हां हां
तरी आम्हाला असं वाटतं की आपण दोन हजार सव्वीस दिसते चौकशाला लागूस तर आणि तिथून पुढं गुन्हे गुन्हे नोंद होस तर आणि तिथून पुढं त्यांनी देऊ घेऊ म्हणूस तर आपण अजून महिना महिना दीड महिना ह्याला टाईम द्यायला काय अडचण नाही.
हां हां नाही, दीड बी नाही, सव्वाच आहे.
हो, सव्वाच आहे हो ना मग तिथपर्यंत. आणि विशेष म्हणजे आता इथून पुढं काही विशेष राहणार नाही ना त्यांचा सांगण्याचा आणि अजून काही पुढं कारण दाखवण्याचा प्रश्नच राहणार नाही ना.
हां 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 ते मग ते आता पा एकवीस मेला देणार आहे, पण ते पूर्ण देणार आहे का कसं देणार त्याचं काही टप्पे ठरले नाही.
कारण हे आता काय होणार आहे, आता त्यांनी मी आम्ही तसं विचारलं त्यांना तर त्यांनी काय केलं की ते सरळ सरळ त्यांचं म्हणणं आलं की ते शिष्टमंडळ ठरवीन, तुम्ही ठरवा, आम्ही आम्ही करू.
हां हां हां
मग आता तुम्हाला सांगतो, आता ह्या बी सगळ्या गोष्टीची चर्चा होणं महत्वाचं आहे.
हां हा ना.
आता ते आता सचिन भैया उबाळे आता फिरणार झाले सगळीकडे अजून एकदा.
हां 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 पैठणला बी आलते ते.
त्यांना तुम्ही हा तुम्ही रिस्पॉन्स द्या त्यांना, बरं का.
हो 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 हो.
हां, तुम्ही रिस्पॉन्स द्या त्यांना. आम्ही इकडलं आमच्या इकडल्या लोकांचे कोणीच गुन्हे नोंद आम्ही करू देणार नाहीत लोकांना. लोकांना आम्हीच हात जोडून सांगणार आहेत. आज आमचे म्हणजे आम्ही तिथे गेलोत म्हणजे आम्ही लय मोठे आहेत असं ह्याच्यातला भाग नाही आहे, बरोबर आहे.
हां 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 खरं आहे.
पण जी वस्तुस्थिती आहे हे मांडण्यासाठी आम्ही तिथं तुम्हाला आज सांगायला लागलो तिथली वस्तुस्थिती काय आहे तर, बरोबर आहे.
हां. हो हो.
आणि मला काय म्हणायचं, जर गुन्हे नोंद झाले उद्याच्याला तुम्ही केला अजून कुणी केला, आज त्यांना डिस्टर्ब करून त्यांचे पैसे येण्याचा मार्ग आपण थांबवायला लागलो.
थांबून राहिलो.
कोण तो आपणच थांबवलं ना आपल्या पैशाचा मार्ग.
आपणच थांबून राहिलो, बरं, आपणच थांबून राहिलो.
हा बरं, आज शंभर जागेवर निवेदन दिले तर आज तुमच्यासारख्या लोकांनी साठ साठ दिवस दोन दोन महिने झालं तहसीलच्या पुढे उपोषणं चालू आहे.
हां, अंबडला.
बरं, ह्याचा काही ह्याचा काही परिणाम वाटायला का तुम्हाला? कुठं काही दखल घ्यायलेत का? मग ह्यांच्याच मागं राहून आपण ह्यांनाच म्हणून बुवा द्या, आज महिना नाही सव्वा महिना लागू द्या, पण द्या आम्हाला पैसे द्या, बरोबर आहे का?
हो हो हो. हां हां खरं आहे.
आज वस्तुस्थिती ना, आज तुम्ही झटून बसलात ना, आज जरी दुसऱ्या तालुक्यामध्ये दुसऱ्या शाखेच्या लोकांनी नाही झटले तुमच्या एवढे, पण तुम्ही आज झटून बसले तर खेटे खाल्लेले ना तुम्ही, बरोबर आहे का?
हां. हो हो हो.
आज तुम्ही खासदारापर्यंत गेलात, आमदारापर्यंत गेलात, एस पी पर्यंत गेलात, कलेक्टरपर्यंत गेलात, पण ह्याच्यातून काही तुम्हाला पैसे भेटले का कुठं?
नाही नाही भेटले.
मग त्यांना आज सहकार्य करणं महत्वाचं आहे.
ते महत्त्वाचंच आहे.
हां, आणि आज आम्ही म्हणजे काय आमचे पैसे दिलेत म्हणून तुम्हाला आम्ही म्हणायलो नाही, तर आमचे सुद्धा तसेच पैसे, तर आम्ही सुद्धा त्या सचिन भैयासारखंच आम्ही पुढं पुढं होऊन फक्त लोकांचे पैसे द्यावा नंतर आमचे. आज तर आमचे तुम्हाला सांगतो सात तारखेचे टोकन आहेत आमच्या शाखेचे, आमच्या सातवा सात तारखेला आमचा नंबर आलेला आहे आणि पाच आणि सहा तारखेचे टोकन पुढे गेलेले आहेत.
हां हां
आता टोकनचा प्रश्न राहायचा नाहीये, नवीन काहीतरी त्यांना नियोजन करावं लागेल.
हां हां. असं आहे का?
हां, असं वाटतं त्यांच्या बोलण्यातून. आणि तुम्हाला सांगतो पावसाचा अडथळा होता, एकदा लाईव्ह मीटिंग जी होती ती डिस्कनेक्ट झाली, त्याच्यामध्ये वातावरण काल साथ देत नव्हतं, त्याच्यामधून त्यांच्या डोळ्यातून अक्षरशः निस्तर पूर्ण लाल रक्त आल्यासारखं त्या इतकं पोटतिडकीमधून बोलत होते ते मनातून.
हां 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 हां
काय हां, म्हणजे कसं असतं, एखादा माणूस पैसे देणार तर ते तोंड लपविलं असतं ना त्या माणसानं.
हां हां. खरं लपविलं असतं ना.
अहो आज हे माणूस समोर येतो बोलतो म्हणजे काय, म्हणजे मला आम्हाला असं वाटतं बरं का, आम्ही मग त्यांची काय बाजू घेत नाही.
हो ना हो ना. हा ना, परभणी नाही आहे, परभणी नाही आहे, ते आदर्शवाले लपून गेले.
तर आज आज आम्हाला काय म्हणायचं, आम्ही त्यांना ती मिटिंग झाल्यानंतर बरं का आम्ही वैयक्तिक सांगितलं, लोकांच्या अडचणी सांगितल्या, लोकांचे लग्न कार्य काय, लोकांचे दवाखाने, लोकांचे सुनाबाळापासून लोक वेगळे झालेले, तर त्या त्याच्यातून काय आलेले पैसे बँकेत टाकले, तर त्याच्यावर त्यांचा किराणा दवाखाना हे सगळ्या गोष्टी चालतात साहेब.
हां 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 बरोबर, दवाखाने. हां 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 हां
ह्याच्यात तुमच्या बँकेत पैसे टाकले, लोकांचे पैसे आले पाहिजे तर काय, ही आम्ही सगळ्या गोष्टी त्यांच्यासमोर मांडल्यात.
हां हां
बरं, लई लई निगेटिव्ह बोलून आणि त्यांना आपण डिस्टर्ब करून आपला काय फायदा होणार आहे का?
हां हां.
ते लगेच देणार आहेत का?
खरं आहे नाही, खरं आहे खरं आहे.
जोपर्यंत त्यांच्या खिशात पैसे येणार नाहीत तो पण ते देणार नाही.
हां.
तर बरं, आज ही शिष्टमंडळ जरी असलं बरं का, तरी आज आम्हाला का आज आम्ही जरी तिथं जाऊन बसलो बस बसलो आणि तुम्ही जरी आमच्या जागेवर तिथं जर बसले असते, आम्ही तुम्हालाच हे प्रश्न विचारले असते, बरोबर आहे का, काय झालं तिथं म्हणून.
हां. खरं आहे, खरं आहे.
पण आम्हाला आमचं बी कर्तव्य आहे तुम्हाला की आम्ही तिथपर्यंत गेलतो, गोष्ट सगळ्या सिक्युअर होत्या.
हां, हां, हां.
जरी सांगितलं असलं की ते बीडला एस पी ऑफिसला बैठक असली, जरी सोलापूरला झाली असली तरी चांगलीच गोष्ट झाली, जेणेकरून कुटे साहेब तिथं आले तर. आणि बीड बीडसारख्या ठिकाणावर त्यांनी राहू नये, तिथं येणं त्यांच्यासाठी ते घातक होतं ना गोष्ट.
हां.
लोकांनी ऐकलं नसतं ना, लोकांनी गाड्या अडवल्या असत्या, त्यांना त्रास झाला असता, बरोबर आहे.
ऐकलं नसतं तिथंच काहीतरी. हां, गाडी अडवल्या.
आज उद्या त्याला त्रास झाला असता आणि ते म्हणले असते घ्या कोर्टातून पैसे, तर कसं करायचं?
खरं आहे, खरं आहे. चला जा, काय करायचं करा.
हा, मग हे सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे बरं का. सगळीकडे फिरणार आहेत आता, सगळ्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत, त्याच्यामुळे सगळ्या तुमच्या लोकांच्या प्रतिक्रिया द्या त्यांना, कसं काय करायचं काय नाही, त्यांना तुमचे मत मांडा.
हां, हां. हां, हां, हां. हो, हो.
काय माणूस इमानदार आहे आणि एकनिष्ठ आहे, त्याच्यावर लोक काही लोक गालबोट लावण्याचा प्रयत्न करते तर काय.
हां, हां. हां, हां. हां, हां. हो, हो.
हा, आणि विशेष म्हणजे काल त्यांना मोबाईल बंद करावा लागला, इतके फोन येत होते त्यांना.
हां, हां.
काय म्हणजे माणूस एवढा डिस्टर्ब झालेला, आता त्याचे काही पैसे नाहीत, पण ते काहीतरी लोकांसाठी झटायचंय त्यांना, काहीतरी करायचंय म्हणून ते आपले करायला लागलेत, बरोबर आहे का?
खरं आहे, खरं आहे. खरं हो, हो.
हा, असं मग तुमच्यासाठी कोणी उभा टाकणारा माणूस आहे का?
हो.
नाही ना. तुमच्या पैसे आहे का एखादा माणूस?
नाही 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 आमच्या पैठणला काहीच नाही, काहीच नाही.
आमदार आहे, खासदार आहे, कोण आहे झटायला आहे? बरोबर आहे.
बरोबर आहे.
हा, आज मला काय म्हणायचं, एखाद्या खासदारांना औरंगाबादच्या जरी झटला असला त्यांच्या लेवलला, पण आज समोरचा माणूस बीजेपीमध्ये गेला म्हणून लोक म्हणतात किंवा प्रेशर आहे, पण ते खरं बघायला गेले तर ते थांबवायलेत ना, ह्यासाठी थांबवायलेत की केसेस बारा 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 भानगडी जर उद्या झाल्या तर ह्याच्यातच माझा जास्त टाइम जाणार आहे पुन्हा मिटवामिटवी करायला, तुमचे पैसे द्यायला टाइम पुरणार नाही मला पुन्हा.
हां, हां. हां. हो, हो, हो.
मग ह्याच्यामुळं तुम्ही अंबडच्या लोकांनी त्यांना सहकार्य करा. काय बरेच लोक त्यांच्या कंपन्यात चालले, डिस्टर्ब करायला लागले तर सगळ्या गोष्टी तर
हां, हां. हां. हां ना, ते कंपनीत बी काय दुधाचं टँकर अडवलं होतं माझे.
नाही, असू द्या, त्याच्यात विषय नाही, कसं पैसा आहे शेवट. पण मला काय म्हणायचं ते करा, पण एकवीस तारखेच्या पुढं करा, त्यांनी मान्य केलंय ना, बरोबर आहे का?
हां, एकवीसच्या पुढं. हां, एकवीसच्या पुढं करा. हां.
हां, त्यांना डिस्टर्ब करू नका, आमचं म्हणणं हे आहे तुम्हाला. आज आम्ही बीड जिल्ह्यामधून तुम्हाला बोलतो, इथली सिच्युएशन आम्ही तुम्हाला सांगायला लागलो, पण तुमच्या इथली सिच्युएशन थोडी थोडी वेगळी झालेली.
हां.
मोठ्या पैसेवाले लोक एका साईडला राहिले तर बारके पैसेवाले पुढं ढकलून त्यांना फक्त पुश करण्याचं काम करण्यात येईल.
<laughs> खरं आहे, खरं आहे.
काय हे हे वस्तुस्थिती आहे तिथली बरं का, कारण ही वस्तुस्थिती चर्चा झाली.
हां. हां, हां.
आणि ज्या हां ज्या पद्धतीनं ते कुटे मॅडम बी बोलल्या तिथं सांगत होत्या, बोलत होत्या काय, आणि कुटे साहेब बी बोलत होते, तर त्यांना एवढं अंधारात जाऊन मिटिंग घ्यायची आणि हे करायची गरजच नाही, पैसे नसते द्यायचे तर ते सरळ सरळ म्हणले, हां सरळ सरळ म्हणले असते या लोकांना काय करायचं करू द्या.
हो ना. खरं आहे. हां.
थोडं तुम्ही बी सहकार्य करा, सगळ्याचेच पैसे येतं, एक दोन के चार दोन जणांनी केसेस करून सगळं डिस्टर्ब करून सगळ्यांनाच त्रास होईल त्याचा, गोरगरीब लोक मरून जातील त्याच्यामध्ये.
हो, हो. ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही आम्ही जे केस करणारे लोक आहेत ह्याचा अर्थ आपण स्ट्रॉंग आहे तर तेव्हा आपण कोर्टात चाललो, बरोबर आहे.
हो, हो. हां. बरोबर आहे.
सर्वसामान्य माणूस आणि सर्वसामान्य ठेवीदार आहे, ते कोणत्या एखाद्या आमदारापर्यंत सुद्धा जाऊ शकत नाही. ते फक्त बँकेच्या दारात आणि पायऱ्यावर बसून रडू शकतो. मान्य आहे का?
हो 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 मान्य.
मग त्या माणसाकडे बघा बघायला पाहिजे आपण सगळ्यांना. कोणी जे पुढ हां तिकडे त्याला रिस्पॉन्स द्या थोडंसं.
खरं आहे. हो हो.
माणूस चांगला आहे.
हो.
हां, चालतं चालतं, धन्यवाद.
बरं बरं ठीक आहे, धन्यवाद.